नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी मस्त मऊ लुसलुशीत असा डाळ आणि तांदळाचा डोसा बनवणार आहे. अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी, मुलांच्या टिफिनसाठी अगदी पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर डाळ तांदळाचा डोसा बनवण्यासाठी इथं मी जाडे तांदूळ घेतलेले आहेत 4 वाटी. तुम्ही रेशनचे तांदूळ वापरू शकता किंवा इंद्रायणी तांदूळ सोडून कोणतेही तांदूळ तुम्ही वापरू शकता. तर इथं मी 4 वाटी जाड तांदूळ घेतलेले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घेतलेले आहे. त्याच वाटीने पाव वाटी हरभरा डाळ घेतलेले आहे. हरभरा डाळ घातल्यामुळे मस्त सोनेरी लालसर कलर येतो डोशाला. त्याचबरोबर अर्धा चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. आता 2 ते 3 वेळा पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाणी घालू. डाळ तांदूळ बुडून पाणी वरती आलं पाहिजे इतपत जास्त पाणी घालायचं, म्हणजे डाळ तांदूळ चांगले भिजले जातात. आता डाळ तांदूळ 5 तास पाण्यामध्ये भिजत ठेवू. तर जवळजवळ 5 तास झालेले आहेत आणि डाळ तांदूळ चांगले भिजलेले आहेत. आता हे डाळ तांदूळ मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घेऊ. त्याचबरोबर मऊ लुसलुशीत असा डोसा होण्यासाठी इथं मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. हे पोहे थोडे पाण्यामध्ये भिजवून घेऊ. पोहे घातल्यामुळे डोसा चांगला मऊ लुसलुशीत असा होतो. थंड झाल्यावर वातड असा होत नाही, आहे तसा मऊ लुसलुशीत राहतो. त्यामुळे पोहे नक्की घाला. तर बघू शकता 2 ते 3 मिनिटातच पोहे चांगले मऊसर असे भिजलेले आहेत. आता आपण डाळ तांदूळ वाटून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले पोहे काढून घेऊ. त्याचबरोबर मावेल इतपत डाळ तांदूळ मी घातलेले आहेत. त्याचबरोबर डाळ तांदळामधलं पाणीसुद्धा मी थोडं घातलेलं आहे. आणि चांगलं आता बारीक असं पीठ वाटून घ्यायचं मिक्सरमधून किंवा तयार करून घ्यायचं. तर बघू शकताय चांगलं बारीक असं पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे तयार केलेलं पीठ काढून घेऊ. म्हणजे पीठ आंबल्यानंतर भांड्याच्या बाहेर पीठ येत नाही किंवा सांडत नाही. तर अशाच प्रकारे उरलेले डाळ तांदूळसुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामधून चांगले बारीक असं वाटून घेऊ किंवा पीठ तयार करून घेऊ, थोडं थोडं पाणी घालून. तर सगळं डाळ तांदूळ मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. तर अशा पद्धतीने बघू शकताय जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं पीठ ठेवायचं आहे. म्हणजे तव्यावरती पीठ घातलं तर ते आपोआप पसरलं पाहिजे इतपत पीठ ठेवायचं आहे, म्हणजे डोसा जाळीदार होतो. आता भांड्यावरती पॅक बंद असं झाकण ठेवून देऊ आणि भांड्यावरती उबदार असं कापड अशा पद्धतीने ठेवायचं आहे किंवा गुंडाळायचं आहे, म्हणजे पीठ पटकन आंबतं. आता हे पीठ आपण 10 ते 12 तास आंबवण्यासाठी ठेवून देऊ.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा 10 ते 12 तास झाल्यानंतर पीठ मस्त असं आंबलेलं आहे. पळीने आपण आता हे थोडं मिक्स करून घेऊ. तर बघू शकताय पिठालासुद्धा जाळी आलेली आहे. अशा पद्धतीने पीठ चांगलं फुगलं आणि पिठाला जाळी सुटली की मस्त मऊ लुसलुशीत असे डोसे तयार होतात. तर आता आपण पळीने पीठ चांगलं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालू आणि हे पीठ पुन्हा थोडं मिक्स करून घेऊ. पिठामध्ये मीठ मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला पीठ जर थोडं घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी घालू शकता आणि या पद्धतीने पीठ तयार करून घेऊ शकता. आता मी डोसा तयार करणार आहे. त्यासाठी गॅसवरती नॉनस्टिकचा तवा गरम करून घेतलेला आहे. थोडा पाण्याचा हपका मारून घेऊ आणि सुती कापडाने पुसून घेऊ. आता तव्यामध्ये मी अर्धी वाटी होईल इतपत पीठ घातलेलं आहे आणि अगदी अलगद असं वाटीने फिरवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता मीडियम गॅस करून अर्धा मिनिट डोसा चांगला भाजून घेऊ, म्हणजे डोसा एका बाजूने चांगला भाजला जातो. डोसा थोडा मी जाडसरच ठेवलेला आहे, म्हणजे मऊ लुसलुशीत तयार होतो. वरचं पीठ थोड्या वेळानंतर सुकलेलं आहे, बघू शकताय. आता वरून थोडंसं तेल घालू आणि डोसा आपण पलटून घेऊ. डोसा पलटल्यानंतर अगदी थोडासा म्हणजे एक 10 ते 15 सेकंदच डोसा भाजून घ्यायचा आहे. डोसा भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन असा डोसा तयार होतो. तर बघू शकताय दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला सोनेरी रंगावरती डोसा मी भाजून घेतलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत असा डोसा तयार झालेला आहे. आता पुन्हा आपण यावरती पाण्याचा हपका मारून सुती कापडाने पुसून घेऊ, म्हणजे तवा चांगला स्वच्छ असा होतो. आता पुन्हा अर्धी वाटी तव्यामध्ये पीठ घालून डोसा पसरवून घेतलेला आहे. मीडियम गॅस करून चांगला डोसा आपण सोनेरी रंगावरती भाजून घेऊ. तर दोन्ही बाजूनी सुद्धा डोसा बघू शकताय मी भाजून घेतलेला आहे. उरलेल्या पिठाचे असेच डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर मस्त असे बघू शकताय मऊ लुसलुशीत असे डाळ तांदळाचे डोसे तयार झालेले आहेत. हे डाळ तांदळाचे डोसे ओल्या नारळाच्या चटणीसोबत किंवा बटाट्याच्या भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता, मस्त लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.